दे मला.
अरे अनन्या.
आई, मला अण्णाकडे सोड ना.
असं.
हा आई, मला अण्णाकडे सोड. आई, मला अण्णाकडे सोड.
हम्म. हम्म.
नाही होणार आहे, ती नाही होणार. मी पळते, तुम्हाला माहिती आहे का नाही?
आणि ते परत एकच सर्व्हिस टाकली असेल का आपलं?
हो.
तुला पळायचंच येत.
कंटिन्यू किती पण करू शकतो, फक्त ब्लँक गेली ना तिसरी रेड असते, मग मग तिसरी पण ब्लँक गेली तर मग आउट देतात रेडर बाहेर. म्हणून ती थर्ड रेड ठेवतात ना. थर्ड रेड तीन ब्लँक नाही गेल्या पाहिजे. तू किती पण करू शकते, फक्त पॉइंट आला पाहिजे. लीड आहे यांची मुंबईची.
मुंबईची लीड आहे ना?
हम्म.
इंडियाची
कोण ओरडलं?
तिकडे त्या बघ, तिकडे काहीतरी झालं. पंत
अच्छा, हे प्रशिक्षक.
या स्पर्धेच्या आयोजनात आणि अंमलबजावणीत सहकार्य करणारे आमचे तांत्रिक समितीचे सदस्य, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी माननीय मीनानाथ धानजी
हॅलो हॅलो, चालू. मला बघायची.
मला सोडून दे ना.
यांचंही मनःपूर्वक अभिनंदन. मीनानाथ धानजी यांना विनंती, आपण मुख्य मंचावर यावं. नंदाताई पाटील आणि वृषालीताई वाघुले आपल्या दोघींना विनंती आहे, आपण या तांत्रिक समितीचे जे सदस्य आहेत ज्यांचं या स्पर्धेच्या आयोजनात आणि अंमलबजावणीत मोलाचं योगदान आहे त्यांचा सन्मान करावा.
अगं मधली मिडल होत नाही.
मीनानाथ भांजी यांचं मंचावर स्वागत. नंदाताई पाटील आणि वृषालीताई बागुले यांना विनंती आहे, आपण तांत्रिक समिती सदस्य शिवछत्रपती पुरस्कार अवॉर्डी
पुणे पुणे वर्सेस मुंबई.
सेव्हन्टीन.
पुण्याची दहा नंबर रेडर.
गिंजी सर यांचं स्वागत करावं.
पॉइंट नाही दिलाय. रिव्ह्यू घेतला, रिव्ह्यू घेतला, रिव्ह्यू घेतला.
या रिव्ह्यू मध्ये सगळा गेम गेलाय.
होय. आणि तिकडे नाशिक मुंबई मुलांची
त्याचबरोबर तांत्रिक समिती सदस्य सदानंद माजलकर यांचंही मनःपूर्वक धन्यवाद. माजलकरजी, आपल्याला विनंती, आपण मुख्य मंचावर यावं.
जबरदस्त पब्लिक आलंय.
शशिकांतजी राऊत, तांत्रिक समिती
हाऊसफुल, हाऊसफुल,
तिकडे पूर्ण बॉयज बसले.
सदस्य, आपल्यालाही विनंती आहे, कृपया मंचावर यावं, आपला सन्मान स्वीकारावा.
हाऊसफुल.
पुणे पंचमंडळ सचिव दत्तात्रय जुनुर्गे, आपणही आमचा सन्मान स्वीकारावा अशी आपल्याला विनंती आहे. डी फोकसचे दिनेश दाडेगावकर तसंच डी फोकसचे मयूर श्रीवास्तव, आपणही हा सन्मान स्वीकारावा अशी विनंती आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाळासाहेब.